तालुका अध्यक्ष आहेत अं, सुशीलभाई, जय भीम.
जय भीम, जय शिवराय.
बंधू, काय सांगाल, असा घोटाळ्याचा प्रकार हा रायगड जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात आहे आणि बीजेपी सरकार आहे, कसं पाहताय?
हे काय आपल्यासाठी नवीन नाही आहे. या गोष्टी जवळजवळ महाराष्ट्रामध्ये नव्याण्णव टक्के होतात. एक टक्का जर अधिकारी लोक चांगला असेल आणि माझे सहकारी मित्र हे जी पाटील दलित पॅंथरचे धडाडीचे कार्यकर्ते आहेत, चळवळीमध्ये अग्रेसर आहेत, या पनवेलमध्ये दलित पॅंथरच्या नावाने तो धबधबा चालतो आणि अशा आमच्या ठाणे भागाला आज यांनी वर्षभर फिरवलं आणि वर्षभर फिरून आज त्यांच्यावर उपोषणाची वेळ आणून दिलेली. म्हणजे सरळ सरळ हे सरकार जे आहे आणि जे प्रशासन आहे हे गेंड्याच्या चामडीचं बनलेलं आहे. यांना इथल्या कुठल्याही गोरगरीब जनतेचं काही पडलेलं नाहीये, यांना काहीच नाही. कुणाच्या पेन्शन असतील, कुणाच्या काय सवलती असतील, काय महत्वाचे प्रश्न असतील, यांना काहीच पडलेलं नाही. यांना फक्त आमची खुर्ची, आमची बायको आणि आमची मुलं याच्या पलीकडे इथल्या कर्मचाऱ्यांना काहीच पडलेलं नाही. म्हणून जे मुद्दे आता आमचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष साहेबांनी पण मांडले या ठिकाणी, तर मी याच्यावर एक या ठिकाणी तुमच्या माध्यमातून या प्रशासनाला आवाहन करतोय तर बाबा आम्ही कुठली या ठिकाणी वैयक्तिक मागणी घेऊन बसलेलो नाहीये. जे जनतेचे प्रश्न आहेत त्या प्रश्नांना आम्ही हात घातलेला आहे. ज्या नवीन जुनी पोसरी ना जुनी पोसरीमध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे, जो संगत मताने जो भ्रष्टाचार केलेला आहे त्याच्यावर एक चांगली चौकशी लावावी आणि चौकशी कमिटी नेमावी आणि त्याची पूर्णपणे आदेश हा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी असावा. कारण का इथल्या बीडीओवर आमचा विश्वास नाही, इथल्या ग्रामसेवकावर विश्वास नाही, तर जिल्ह्याची एक कमिटी त्यांच्यावर नेमावी आणि त्याच्यावर चौकशी करावी. आणि पाटील साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे का जे दुकानदार आहेत त्या दुकानदारांनी त्यांना काय जीएसटी बिलं दिलं असतील, म्हणजे त्यांनी एकंदरीत शासनाची फसवणूक केलेली आहे. म्हणजे शासनाची फसवणूक करणं म्हणजे गुन्हा आहे, तर त्यांच्यावर एक गुन्हा दाखल झाला पाहिजे, फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि जे कर्मचारी आहेत त्यांना तात्काळ निलंबित केलं पाहिजे प्रायमरी स्टेजला.
फौजदारी गुन्हा.
कारण एक ग्रामसेवक अधिकारी कशासाठी नेमलेला असतो, तर ती शासनाची जी बॉडी असते, सरपंच असेल, उपसरपंच असेल, यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी एक ग्रामसेवक तिथे नेमलेला असतो सरकारने, तर त्याचं देखील नियंत्रण त्याच्यावर नाहीये, तर त्याच्यावर देखील तात्काळ प्रायमरी स्टेजला गुन्हा दाखल करून त्यांना निलंबित केलं पाहिजे. जोपर्यंत चौकशी होत नाही, जोपर्यंत त्यातला दोषी कोण आहे तो अडलत नाही, तोपर्यंत त्यांना त्या ड्युटीवर घेतलं नाही पाहिजे.
सुशीलभाई, आजचा दुसरा दिवस आहे तरी अं, म्हणावं तसं शासन लक्ष झालं, तर रिपब्लिकन सेनेचा काय इशारा असेल पाठिंबा म्हणून दलितांना?
ही लोक आपल्या चळवळीतल्या मुलांचा अंत बघत असतात आणि यांनी आमचा अंत आजपर्यंत बघितलेला आहे. आणि बहुजन चळवळ अशी आहे की आम्हाला पाण्याचा बोट देखील संघर्ष म्हणत दिलेला आहे, म्हणजे आम्हाला संघर्ष केल्यावर काही काहीच भेटणार नाही. तर एक या तुमच्या माध्यमातून एक धमकी म्हणा, एक आव्हान म्हणा, या प्रशासन जर पॅन्थरचा आणि रिपब्लिकन सेनेचा जर अंतर पाहिलं केला तर ह्या मी ज्या बिल्डिंगमध्ये बसलेलो आहे इथे सन्माननीय बीडीओ साहेब माझे चांगले मित्र आहेत, जवळचे परिचित आमच्या कर्जतला होते, खालापूरला होते. यांना एक आवाहन करतोय तर तुमच्या खुर्चीमध्ये तुम्हाला बसण्याचा अधिकार आम्ही देणार नाही. सर्व इथल्या खुर्च्या आम्ही खाली करू आणि इथं मोठं ठिय्या आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि हे सगळ्या बिल्डिंगचा ताबा आज जनता घेईल, कारण की ही जन हे जर काही कामाचेच नसतील, या आमच्या हिताचेच नसतील, तर मग या खुर्च्या घेऊन फायदा काय यांना?
आपल्याकडे काय महिला वर्ग आलेला आहे, त्या महिला.